राहुरी फॅक्टरीतील महिलांची धडक कारवाई, अवैध दारू विक्रेत्यास रंगेहात पकडले. पोलीस अपयशी, संतप्त महिलांनीच उघड केला अवैध दारू व्यवसाय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात महिलांनी अवैध दारू विक्रेत्यास रंगेहात पकडून पोलिसांपुढे सादर करत पोलिसांच्या भूमिकेवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पोलिसांना सापडत नसलेला दारू धंदा महिलांनी स्वतः धाडसी कारवाई करत उघड केलाय. दररोज चालणारी अवैध दारू विक्रीच्या विरोधात परिसरातील महिलांनी आक्रमक भूमिका घेतली. शुक्रवारी सकाळी सुगंधाबाई प्रेमा पवार या महिलेस दारू विकताना रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांना जे शक्य झालं नाही ते महिलांनी करून दाखवले. घटनास्थळी पोहोचलेल्या बीट हवालदार बाबासाहेब शेळके यांच्यावर महिलांनी तुफान संताप व्यक्त करत प्रश्नाची सरबत्ती केली. महिलांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जर भविष्यात दारूमुळे कुणी मृत्युमुखी पडले तर जबाबदार राहुरी पोलीस ठाण्याची असेल आणि त्या व्यक्तीच्या अंत्यविधीचा कार्यक्रम थेट पोलीस ठाण्यासमोर पार पडेल. या घटनेचं छायाचित्रण करत असलेल्या पत्रकार जालिंदर अल्हाट यांचा मोबाईल बीट हवालदार शेळके यांनी हिसकावून घेत धमकी दिली की छायाचित्रण करू नये, तुमच्यामुळे महिलांचा उन्माद वाढतोय असं कारण देत त्यांना दम दिला. संतप्त महिलांनी पोलिसांना खडेबोल सुनावत पत्रकाराचा मोबाईल परत दिला. यानंतर पोलीस घटनास्थळावरून निघून गेले. प्रसाद नगर भागात अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी महिलांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देत केली आहे. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे कमी वयातील तरुण व्यसनाधीन होत असून काहींचा मृत्यूही झालाय असा गंभीर आरोप महिलांनी केलाय. महिलांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी छापा टाकला असला तरी दारू विक्री होत नव्हती असा निर्वाळा देण्यात आला होता. त्यामुळे महिलांनी यावेळी स्वतः कारवाईचा निर्धार करत सुगंधाबाई पवारला रंगेहात पकडले. पत्रकारास धमकी देणाऱ्या पोलिसावर कारवाई न झाल्यास पत्रकार संघटना तीव्र आंदोलन करणार असल्याचा संकेत दिले. या आंदोलनात शरद साळवे, लैला शेख, परवीन शेख, रेखा जाधव, सुनीता पवार, रुथ कांबळे, मंगल थोरात, सविता बनसोडे, रोशन शेख, स्वार्थाबाई जाधव, जैतून भाभी, माया साठे, लता जगताप, अलका पठारे, लता साळवे, एलनबाई गायकवाड, परिगा सरोदे, अंजू बोर्डे, पल्लवी पवार, रंगूबाई मोकळ, लक्ष्मीबाई पंडित, कविता साळवे आदी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
कारण 10 वर्ष मी दारू बंद केलेली होती. आणि मग आता हे पोलीस लोक पण हे आता हे तर जाऊ द्या, पण इथं चालू का वाली होती का? या हप्त्या नेत्यात, हप्त्या नेल्यावर दारू बंद कशी काय होईल? तिथून लगेच सांगा त्यात का आम्ही येणार आहे, आम्हाला काही तिथं सापडलं नाही पाहिजे.
लगेच फोन येतो.
हा? लगेच फोन येतो. आम्ही मागच्या वेळेस पण त्या साहेबांना सांगितलं होतं का आम्ही बोलत असन तुमच्याकडे इथं निवेदन देतो आम्ही, तर लगेच आमचं लगेच जातं. मग कशी काय दारू यातला भेटणार आहे? हा यातला दारू. आणि मग परत प्रोसिजर असं का आम्ही आलो तर आम्हाला दारू सापडले नाही. मग तुम्ही जर आल्यावर अगोदर सगळं काही व्यवस्थित सांगायचा, मग तुम्हाला दारू कशी काय भेटत? सर्वसामान्य माणसाला दारू भेटते. आम्ही काय नोकरीला आहे का? आम्हाला काय शासनाचा पगार चालू आहे का? हा, मग आम्हाला दारू भेटते. हा, आणि शासनाच्या माणसाला दारू भेटत नाही का? हा, आज किती दिवस झाले, 4-10 वर्ष बंद झालं. जसं माग लॉकडाऊन चालू झाला ना, तशी दारू चालू झालेली इथं. जे नाही ते नाही तर इथं दारू मटका सगळं काही बंद होतं. हा, जुगार परत हे जे गांजा हे सगळं बंद होतं. हे काय त्या याला काय माहित नाही का? एवढंच बोलायचंय मला आणि.